की महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे, कोण मुख्यमंत्री होणार, एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार का इतर दुसरा चेहरा कोणी होणार. परंतु मी आपल्या प्रेक्षकांना सांगेल, माझ्यापेक्षा मी विश्लेषण किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही, परंतु ग्रामीण भागात बघत असताना ग्रामीण भागात ज्या गोष्टी आपण बघतो, तर ग्रामीण भागातून तळागाळातून जी मागणी आहे, जी कुठंतरी सर्वसामान्यांची मागणी आहे, ती कोण्या जाती धर्मातला व्यक्ती असो त्यांची मागणी आहे की बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे. कारण का की त्या माणसाचं 2.25 वर्षाचं काम बघता हॉस्पिटलचा असो, शेतकरी असो, लेडीज असो, महिला असो, विद्यार्थी असो किंवा मजूर असो, महाराज मंडळी असो, व्यावसायिक असो, यांच्यासाठी जे आजपर्यंत मी तरी बघितलं नाही की असं काम एकनाथ शिंदे यांनी अहोरात्र झटून, म्हणजे दिवस रात्र फक्त आणि फक्त समाज, लोक, महाराष्ट्र आणि ह्या गोष्टीमुळे.